नाशिक जिल्ह्यात मालेगाव तालुक्यात कत्तलखान्याकडे अवैधरित्या नेण्यात येणाऱ्या अकरा गोवंशाचे जीवन वाचविण्यात आले आहे. पोलीस, गोरक्षक आणि बजरंग दलाच्या संयुक्त कारवाईत आरोपी जेरबंद झाले असून ट्रक जप्त केला आहे.
नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील कळवाडी फाटा परिसरात धाडशी कारवाई करण्यात आली. गोरक्षण आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सापळा रचला. पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही करण्यात आली. ट्रक क्रमांक एम एच त्रेचाळीस वाय चोवीस एकाहत्तर मध्ये दोऱ्यांनी घट्ट बांधून कत्तलखान्याकडे नेण्यात येत असलेल्या अकरा गोवंशांची मुक्तता करण्यात आली. या धाडशी कारवाईत नदीम खान, आरिफ खान राहणार कमालपुरा मालेगाव याला घटनास्थळीच अटक करण्यात आली. सध्या या प्रकरणात गुन्हा नोंदविण्यात आला असून महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तरच्या कलम पाच, पाच ए, पाच बी आणि प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठच्या कलम अकरा अंतर्गत तपास सुरू आहे. पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी सांगितले की गोरक्षक आणि बजरंग दलाकडून मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सापळा रचण्यात आला. ट्रकमधून अकरा गोवंशांची मुक्तता करण्यात आली असून आरोपीला अटक केली आहे. ही कार्यवाही सर्वांसाठी धडा आहे. मालेगाव पोलीस आणि गोरक्षकांची सतर्कता यामुळे अकरा निरपराध जनावरांचे जीव वाचलेत आणि गोवंश तस्करी विरोधातील पोलिसांची ही संयुक्त मोहीम भविष्यातही सुरू राहणार आहे.
नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील जनजागृतीचे एक आदर्श उदाहरण ठरले आहे. पोलीस आणि गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे अकरा गोवंशांचे जीव वाचले आहेत, तर आरोपी अटकेत असून तपास सुरू आहे.